ए विठुराया, दमला असशील नव? अठ्ठावीस युग विटेवर उभा राहतोस, रात्रंदिवस आमची काळजी वाहतो, आमासनी जपतोस आणि आम्ही आणि आम्ही सारखं तुझ्याकडे काही ना काही मागत असतो. पर आज मी काय मागाय नाही आले, खडसावून विचारायस आले. वय, तू ऐकलंस ते खरं आहे, माझा अधिकार आहे तो. तूच माझा मायबाप आणि तूच सखा आहेस. सारं मनीचं गुज तुझ्याकडे बोलते, सारा राग, सारा माया, सारी काळजी तूच आहेस. एक ना एक दिवस तुझ्यापाशीच तर यायचं आहे. काय म्हणलास? एवढी काय घाई? तुला नाही कळायचं. अरे, भेटीची आस अनुभवायची असल तर तुला भक्ताचा जन्म घ्यावा लागेल. पूजेसमोर ठेवलेलं नैवेद्याचं ताट रितं झालं की दहा वेळा बघायचं की अरे हे हा विठोबा जेवीत का नाही आहे म्हणून. स्वतःच्या हाताने दोन घास भरवावे म्हटलं तर तू तर मांडी घालून कधी बसत नाहीस. अठ्ठावीस युग नुसता कमरेवर हात ठेवून उभा असतोस. माझ्या अवतीभोवती, माझ्या आतमध्ये तूच बसतोस, पर मोर काही दिसत नाही. भेटीची आस जीव कासावीस करती र. विठ्ठला सख्या दर्शन दे, विठ्ठला सखा दर्शन दे. आता अंत नको बघू, आता नको पाहू रे अंत विठ्ठला, आता अंत नको पाहू, दर्शन दे, दर्शन दे विठ्ठला, दर्शन दे विठ्ठला, दर्शन दे.